सातारा जिल्ह्यातील होऊ घातलेल्या नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भातून आज पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही मुलाखत घेतोय. सातारा शहरापासून आज सकाळपासून सातारा शहर, वाई, त्याच्यानंतर महाबळेश्वर, पाचगणी, फलटण, म्हसवड ह्या सगळीकडे आम्हाला जे कोणी उमेदवार उभे करायचे आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यांच्या आज मुलाखती आम्ही घेतलेल्या आहे. साधारणतः चांगला प्रतिसाद आहे. सामान्य कार्यकर्ता निवडणुकीसाठी उभा राहण्याच्या संदर्भामधली तयारी दाखवतोय आणि त्यांनी पक्षाकडे मागणी केलेली आहे. आम्ही गेल्या काही दिवसापासून खरं म्हटलं तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसलेलो आहोत. दोन्ही तिन्ही पक्षाकडं उमेदवारी मागणीचा ओघ आहे. काही ठिकाणी एकमताने निवडणुकीच्या संदर्भामधलं एकमत होईल त्या प्रभागामध्ये वाद निर्माण होणार नाही, परंतु 15 तारखेला जिथे अशा प्रकारचा डिस्प्यूट निर्माण होईल की एकाच वार्डामध्ये एकाच प्रभागामध्ये अनेक लोकांनी मागणी पक्षाच्या घेतली असेल तर तो निवडून येणाऱ्या मेरिटवरच त्याच्या पद्धतीने निर्णय घ्यायचा असं आमचं एकमत झालेलं आहे. तशा पद्धतीची आमची एकमताने चर्चा झालेली आहे. ती बैठकसुद्धा 15 तारखेला होईल. 16 तारखेला सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी निवडणुकीला उतरेल अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
साताऱ्यातल्या कोणत्याही प्रश्नावर अजूनही महाविकास आघाडीकडून किंवा कधी अशी आंदोलनात्मक भूमिका घेतलेली नाही.
हां,
साताऱ्याच्या प्रश्नांबाबत कधी राष्ट्रवादी असेल, म्हणजे असं कधी असं पुढे आलं नाही. मग आता इलेक्शन आहे म्हणून तिथं विरोधाला विरोध म्हणून तर उतरत नाही किंवा कुठल्या विजन म्हणून उतरताय तुम्ही?
नाही, साताऱ्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आत्ताच्या घडीला जे विषय घेऊन आम्ही समोर जाणार आहोत, मागे सुद्धा अनेक प्रश्नाच्या संदर्भात साताऱ्यामध्ये त्या त्या पक्षाच्या असलेल्या महाविकास आघाडीतल्या लोकांनी आंदोलनं केलेली आहे. त्यामध्ये आमच्याबरोबर शिवसेना आहे, मनसे आहे, Congress आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष आहे, त्याच्यानंतर महादेव जानकरांचा पक्ष आहे, असे वेगवेगळ्या संघटना आहेत, सामाजिक संस्था आहेत, संघटना आहेत, कम्युनिस्ट आहेत, सगळे पक्ष आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवतोय आणि लोकांना या निवडणुकीच्या माध्यमातून बदल करावा अशा प्रकारचं आव्हान करणार आहे. लोकसभेला सुद्धा चांगल्या प्रकारचं मतदान पोलिंग बूथवर माणसं नसताना सुद्धा साताऱ्याच्या शहरातल्या लोकांनी दिलं आहे. यातच साताऱ्याच्या शहराच्या लोकांची मानसिकता निश्चितपणाने मतदारांची दिसून येते. आणि मला वाटतं की ज्यावेळेला एखादा साधा कार्यकर्ता मी उभा राहतोय अशा प्रकारचा आत्मविश्वासाने सांगतो त्यावेळेला एक लोकांचा कल आम्हाला कळून येतो. विशेषतः आमच्या मागणीमध्ये जर बघितलं असेल तर OBC मागासवर्गीय यांनी आत्मविश्वासाने आम्हाला या ठिकाणी तिकीट मागितलेले आहे. याचा अर्थ त्यांचं या असलेल्या भाजपाच्या पक्षाच्या बरोबर न जाता आपला समाज हा त्या ठिकाणी एकत्रित राहण्यासाठी त्यांनी आमच्याकडे मागणी केलेली आहे. मराठा समाजाच्या लोकांनी मागणी केलेली आहे, सर्व समाजाच्या लोकांची मागणी होते. त्यामध्ये आम्ही निवडणूक निघणार आणि लढणार ही भूमिका आहे. निवडणुकीचा निकाल काय लागेल याच्यापेक्षा निवडणूक लढवण्याची भूमिका घेणं गरजेचं आहे. बरेच लोक म्हणाले सातारा जिल्ह्यामध्ये आता राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष हा संपलेला आहे. मला वाटतं की ही निवडणूक कार्यकर्त्याची 8 ते 9 वर्षानंतर येते. यातून पार्टी उभी राहते, कार्यकर्ता उभा राहतो. आता माझं आव्हान आहे की ज्या तरुणांना किंवा ज्यांना वाटत असेल की मला राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करायचं आहे आणि धाडसाने काम करायचं आहे, त्याला पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणाने संधी देतो. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की जिथं आम्ही मुलाखती घेतोय सगळीकडं पॅनल उभं राहील. अख्ख्या जिल्ह्यामध्ये जिथं नगरपालिका, नगर परिषद आहे, नगरपंचायत आहे, तिथं सगळीकडं पॅनल उभं राहील अशा प्रकारची परिस्थिती आहे. काही ठिकाणी आम्ही भाजप सोडून सगळीकडं आघाडी करण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याच्याबद्दल स्थानिक पातळीवर त्या चर्चा झालेल्या आहेत आणि मला वाटतं की तशा चर्चा पूर्ण होऊन एकमताने आम्ही पॅनल सगळीकडे उभे करू.
एक वाक्यता कुठेही दिसत नाहीये महायुतीच्या जे तिन्ही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये, आणि त्याचा किती फायदा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी होईल, काय वाटतं?
मी त्यांच्या पक्षाच्या बद्दल बोलणार नाही. आमच्या पद्धत एक वाक्यता आणण्यासाठी मी आता 2 दिवस तर ठोकून आहे आणि मला वाटतं सगळेजण आमचे शिवसेना असेल, उबाठा असेल, मनसे असेल, Congress असेल, आम्ही एकत्रित बसून निर्णय घेतोय. थोडा वेळ झाला, परंतु मला वाटतं की चांगल्या पद्धतीने लोकांची मानसिकता आहे. आमच्यात एक वाक्यता आणण्याचा प्रयत्न 100% होईल आणि निवडणूक सातारा जिल्ह्यामध्ये 100% चांगल्या प्रकारचा प्रयत्न करू.
साहेब, सातारा नगरपालिकेचे काही आजी माजी नगरसेवक वगैरे इच्छुक मुलाखतीमध्ये आलेत का? तुमच्या संपर्कात वगैरे आहेत?
चांगले सुशिक्षित अशा प्रकारची लोकांनी सुद्धा मागणी केलेली आहे. त्यामध्ये डॉक्टर संजय काटे असतील की डॉक्टर अजून आमच्याकडं काही यांनी पण मागणी केली, महिला भगिनींनी मागणी केलेली आहे. सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या मागासवर्गीय आणि OBC आमच्या तरुणींनी, तरुणांनी मागणी केलेली आहे. तो विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे. आणि मला वाटतं अजून शेवटच्या क्षणापर्यंत काय घडेल मी आज सांगणार नाही, परंतु बरेच लोक इच्छुक नगराध्यक्षापासून बरेच आहेत, ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. काय घडामोडी घडतायत हे बघून ते आमच्याकडं संपर्कात आहेत, येतील असा मला विश्वास आहे.
साधारणतः अर्ज किती आहे आतापर्यंत इच्छुक मुलाखती?
मी अर्जाच्या बाबतीमध्ये आम्हाला ज्या सीटा लढवायच्या आहेत त्या आमच्याकडं, Congress कडं आणि शिवसेनेकडं अशा मागण्या झालेल्या आहेत. पॅनल पूर्ण होईल याची काळजी आम्ही निश्चित घेऊ.
साहेब, मंत्री सावेंनी आता आरोप केला आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचं माझ्या कॅबिनचं कामच झालं नाही आणि बोगस बिलं काढलेली आहेत.
हे मागच्या वेळा अधिवेशनामध्ये हा मी विषय काढला होता. आम्ही या असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये 36 कोटीची बोगस बिलं झालेली आहेत, काढलेली आहेत आणि त्याच्या संदर्भामधले आरोप पण झालेले आहेत आणि त्या खात्यानेच सांगितलेलं आहे की अशा असलेल्या चुकीच्या पद्धतीने बिलं काढलेलं खातंच कबूल करत असेल तर मला वाटतं की कारवाई व्हायला पाहिजे. अजूनपर्यंत कारवाई झाली नसेल तर आम्ही येत्या अधिवेशनामध्ये हा विषय 100% काढू आणि त्यावर असा भ्रष्टाचार मला वाटतं की या सरकारमध्येच होतं असं दिसून येतं आहे की काही न करतासुद्धा बिलं काढली जातात, अशी अनेक उदाहरणं आहेत. परंतु तशा झालेल्या चुकीच्याबद्दल कारवाई झाली नसेल, चौकशी झाली नसेल, मला वाटतं चौकशी रिपोर्टमध्ये सुद्धा ते नावं आलेली आहेत की अशा प्रकारचं झालेलं आहे तर कारवाई केली पाहिजे अशी भूमिका आम्ही मांडणार आहोत.
साहेब, निवडणुका सुरू झाल्यात आणि आता पक्षाला गळतीची सुरुवात झाली आहे, कसं बघताय याकडे, गळती कशी थांबवणार पक्षाची?
हे असं आहे की पक्षाची गळती शेवटी सत्तेमध्ये जाण्यासाठी बरेच जण जात असतात, आम्ही आहे तिथं आहोत. आणि मला वाटतं की गळती लागली म्हणून लगेच ती जागा भरण्याचा प्रयत्न आपण करतो आणि आम्हाला वाटतं की लगेच यश यायला पाहिजे असं पण नाही आहे, परंतु शून्यातून परत पक्ष उभं करण्याचा प्रयत्न करणं, ह्याला यशापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणं ही खरी कसोटी आहे. मला वाटतं गळती जरी झाली, तिकडं गर्दी झालेली आहे, आता तिकडच्या गळतीची मी वाट बघतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.